आनंदाची बातमी, खुशखबर! मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी दिग्रसमधील एकमेव डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल. विद्यानिकेतन शाळेची वैशिष्ट्ये: विद्यार्थ्यासाठी संपूर्ण सोयी सुविधेसह प्रशस्त व भव्य इमारत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शाळेचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत. नीट, जी व तत्सम भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवी पासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध. एस आय पी. नैतिक मूल्यासह संस्कारक्षम विद्यार्थी घडावा यासाठी स्कूल सिनेमाशी करार करणारी एकमेव शाळा. क्रीडा, चित्रकला, नृत्य व कराटे शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीद्वारा निशुल्क मार्गदर्शन. आधुनिक तंत्रज्ञान व ए आय युक्त भव्य व प्रशस्त विज्ञान लॅब. संगणक लॅब मार्फत रोबोटिक, कोडिंग, सी डबल प्लस, जावाचे मोफत वर्ग. प्रत्येक विषयाचे अनुभवी तज्ज्ञ व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करा व आजच वर्ग एक ते दहा पर्यंतच्या आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, दिग्रस. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्याऐंशी अठ्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकवीस सत्तावीस सत्तावन्न त्रेचाळीस. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व मोडूलस आयोजित एस आय पीला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद. सहाशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शिक्षण क्षेत्राचा झपाट्याने विकास होत आहे. तसेच शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार अभ्यासक्रमासह ज्ञानाच्या कक्षा सुद्धा रुंदावल्या आहेत. त्यातच विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता संपूर्ण युग हे काटेरी स्पर्धेचे झाले आहे. म्हणूनच या स्पर्धेत आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा टिकावा यासाठी विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलने मोडुलस क्लासेस हैदराबाद यांच्याशी समन्वय साधून एस आय पी सुरू केली असून याला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि सहाशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी हे वर्ग लावलेत. येणाऱ्या काळात एन सी आर टीच्या अभ्यासक्रमानुसारच C B S E, I C S E व स्टेट बोर्ड यापैकी कोणत्याही बोर्डाचा अभ्यासक्रम दिग्रसची शाळा असो वा दिल्लीची, हा आता सारखाच असणार आहे. यामुळेच भविष्यातील आधुनिक शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्यासाठी गणित व विज्ञान विषयावर भर देणे अनिवार्य आहे. म्हणूनच मोठ्या शहराप्रमाणे विद्यानिकेतन शाळेने नीट, J E E, I I T, M B A, C A, commerce तसेच तत्सम स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून यावर्षीपासून इयत्ता तिसरीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी वर्ग तीन ते सात करिता रुपये सहा हजार व आठ ते दहा करिता रुपये नऊ हजार सुरू करण्याचा निर्णय घेऊन दिग्रसकर व परिसरातील सामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाचे नवे दालन उपलब्ध करून दिले आहे. अशा अभ्यासक्रमाचे मोठ्या शहरात पुसद, नांदेड, नागपूर रुपये वीस हजारपेक्षा अधिक शुल्क आकारले जाते, परंतु दिग्रसच्या विद्यार्थ्याकरिता अत्यंत माफक शुल्क आकारले आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यातील स्पर्धेत टिकता येईल. यासाठी याच क्लासेसचे हैदराबाद येथील अनुभवी व उच्च विद्याभूषित शिक्षकवृंद हे एस आय पी वर्ग घेतील. दिग्रसच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीत हे वर्ग नक्कीच मोलाची भूमिका बजावेल, यात दुमत नाही. विद्यानिकेतन शाळेच्या या आदर्श शैक्षणिक उपक्रमाबाबत शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजयजी बंग व सर्व शिक्षक वृंदाचे सर्वत्र कौतुक होत आहे.